श्रीरामनवमी संपूर्ण देशभरात उत्साहात साजरी होते. आज आपण रामनवमी निमित्ताने वैजापूर शहरातील सर्वात जुन्या प्रभू श्रीरामांच्या मंदिराबाबत माहिती जाणून घेणार आहोत. या मंदिरात सुमारे चारशे वर्ष जुन्या मूर्त्या आहे. हे मंदिर वैजापूर शहरातील मुख्य बाजारपेठेत असलेल्या हरिदास गल्ली येथे आहे. हरिदास कुटुंबीय हे या मंदिराची गेल्या सहा पिढ्यांपासून या मंदिरात सेवा करत आहेत. चारशे वर्षापासून स्थापन झालेले हे मंदिर हे हरिदास कुटुंबियांच्या घरातच असून पूर्वी या मंदिराचा गाभारा हा संपूर्ण लाकडाचा होता. मात्र कालांतराने तो जीर्ण झाला. यानंतर हरिदास कुटुंबियांनी मंदिराचे नूतनीकरण केले. या मंदिराला इच्छापूर्ती श्रीराम मंदिर म्हणून देखील ओळखले जाते. आजही बाजारपेठेतील अनेक व्यापारी हे आपल्या दिवसाची सुरुवात या मंदिरात दर्शन घेऊनच करतात. वैजापूर शहरात सध्या असलेल्या प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिरांपैकी हे सर्वात जुने मंदिर असल्याचे हरिदास कुटुंबियांनी सांगितले आहे.
ह्या मंदिराचं आमचे पंजोबा असताना बाळकृष्ण हरिदास यांनी ह्या मूर्ती त्यावेळेस आणलेल्या आहे. साधारण तीनशे ते चारशे वर्षापूर्वीच्या ह्या मूर्ती जुन्या आहेत आणि आता नवीन आम्ही याचं केलेलं आहे. पूर्वी जुनं मखर वगैरे हे होतं, आता नवीन नूतनीकरण केलं, मूर्ती त्याच आहेत.
या मंदिराला काय नाव म्हणून ओळख होते?
ह्या मंदिराचे इच्छापूर्ती राम मंदिर.
साधारणतः किती वर्ष हे जुनं मंदिर आहे, त्याला काय म्हणून ओळख आहे?
साधारणतः तीनशे वर्षे ते क- झाले असते या मंदिराला आता. असं मी लग्न झाल्यानंतर हे ऐकलं की यांचे पंजोबा इथे अं, त्यांनी स्थापना केली रामाची. हरिदासांचं मंदिर आहे हे. आणि इथे गावात दोन मंदिर होते, काळाराम म्हणून जो जोशीकडचं होतं आणि हे गोराराम, लोक या नावाने ओळखायचे, गोराराम आणि काळाराम या नावाने. मग नंतर ह्या मंदिराचं लोक यायचे दर्शनाला. लाकडी मंदिर होतं, खूप सुंदर मंदिर होतं हे. त्याच्यानंतर घर थोडंसं पडायला आल्यामुळे हे सगळं सगळं पाडून पूर्ण नवीन बांधलं. आणि हे त्याच्यानंतर मूर्ती त्याच आहेत, फक्त मूर्तीला कलर केलाय आपण, बाकी मूर्ती स्फटिकाची आहे. खूप सुंदर मूर्ती होती. आधीच्या मूर्तीला, स्फटिकाच्या मूर्तीला कुठे काळं कुठे पांढरं असं झाल्या होत्या त्या. मग त्या कलर एक म्हणजे इथे सर होते बालस्कर सर म्हणून, त्यांनी कलर दिला. त्याच्यानंतर त्या मूर्तीला अजूनच रूप आलं कलरमुळे. आणि हे सगळं या म- बांधकाम झाल्यानंतर त्या मूर्ती पण परत तिथे बसवल्या, त्या तेच दगड आहे, मूर्ती पण त्याच आहेत. आणि गावात आता सगळे लोक आधी इथे येतात, कारण हे खूप पुरातन मंदिर आहे म्हणून, हरिदासांचं पूर्ण जुनं मंदिर आहे हे, म्हणून लोक आधी इकडे येतात मंदिर. मोठं मंदिर आहे राम मोंढ्यामध्ये, पण आधी लोक इथे, त्यांची श्रद्धा आहे या मंदिरावर, रामावर इथल्या, त्याच्यामुळे सगळे गावातले लोक इथेच उत्सवाला येतात दर्शनाला.
आणि हरिदासांनी पिढ्यान पिढ्या याची सेवा केलेली.
हा.
याला या मंदिराला इच्छापूर्ती म्हणून देखील ओळखलं जातं.
हा, त्याचं कारण असं की लोकांना काय वाटतं की इच्छापूर्ती म्हणजे आपण आपल्या घरी आता एखादं कार्य व्हायचं असेल, एखाद्याला बाळ व्हायचं असेल तर आपण नवस बोलू रामाला आणि ते ते पूर्ण झाली त्यांची इच्छा.
काय नेमकं?
ज्याच्या जे कार्य मनात इच्छित होतं ते पूर्ण झालं त्यांचं, त्यामुळे याला इच्छापूर्ती राम मंदिर म्हणून ओळखतात सगळे.
जय श्रीराम. आता हे तुम्ही पु- पुरातन मंदिराचं काकांनी सर्व काकूंनी सगळ्या गोष्टी या अ, पुरातन मंदिराच्या सांगितल्या आहे आणि मी लहानपणी या पुरातन मंदिराजवळ खेळलेलो आहे. तर अ, माझी वैजापूर नगरीतील सर्व हिंदू धर्माच्या लोकांना, अ, श्रीराम भक्तांना एवढीच विनंती असेल की हे मार्केटमधलं हरिदास गल्लीतलं हरिदासांचं फार पुरातन चारशे वर्ष जुनं मंदिर आहे आणि इथं तुम्ही जर या चारशे वर्ष जुन्या मूर्त्या जर मंदिरात पाहिल्या तर ह्या अक्षरशः सजीव असल्यासारख्या वाटतात. माझी सर्व हिंदू धर्मातील लोकांना आणि श्रीराम भक्तांना हीच विनंती आहे की श्रीरामनवमीच्या पर्वावर सकाळपासून अभिषेक आणि नंतर प्रसाद वाटकाचा कार्यक्रम इथे होत असतो. तरी आपण टिळक रोडवरील हरिदास गल्लीत अ, मध्ये शिरल्या शिरल्या डाव्या साईडलाच हे मंदिर आहे. तरी आपण सर्व भक्तांनी येथे येऊन उद्या अ, रामनवमीच्या पर्वावर श्री ज- राम जन्मभू जन्माच्या पर्वावर इथे येऊन दर्शन घ्यावे. जय श्रीराम.
सर्वात पहिले तर हरिदास कुटुंबाचं खूप खूप कौतुक की येणाऱ्या पाचव्या पिढीपर्यंत, हे पाचवी पिढी आज हे मंदिर बघते, हे सर्व काही याचं श्रेय जातं त्या काका काकूंना, दादांना, वहिनींना की या पाचव्या पिढीपर्यंत त्यांनी हे मंदिर आत्तापर्यंत टिकवलं, इथली परंपरा टिकवली. आज साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहेत या मंदिराला, या कदाचित यापेक्षा जास्तही होत असतील, पण आत्तापर्यंत जे रामनवमीला जे सर्वजण जमतात आणि सर्व एकत्रपणे येऊन हा आनंद उत्सव साजरा करतात. तर मला आपल्या सर्वांनाही अशी विनंती आहे की उद्या होणाऱ्या रामनवमीच्या उत्सवात आपण इथं, अ, इथं यावे व दर्शनाचा व प्रसादाचा लाभ घ्यावा. जय श्रीराम.
या मंदिरात रामनवमीसोबतच हनुमान जयंती, गोकुळाष्टमी निमित्त देखील विविध कार्यक्रम घेतले जातात. चारशे वर्ष जुना इतिहास असलेल्या या मंदिराबाबतची माहिती आपल्याला कशी वाटली याबाबत कमेंटमध्ये नक्कीच कळवा.